नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या तुम्हाला अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत तीळ पापडी. ही जी तीळ पापडी ना अगदी खायला जितकी चांगली लागते ना तितकी कुरकुरीत आणि कुडूक कुडूक अशी आवाज येणारी अशी लागते. आणि बघा, बनवायला आपल्याला जास्त कोणतीही जिन्नस नाही, अगदी 2 जिन्नसामध्ये बनते आणि झटपट सुद्धा बनते. तर चला पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, आपण घ्यायचे तीळ. तीळ तुम्ही कोणतेही घ्या, पॉलिशवाले घ्या किंवा गावरान घ्या. कढई गरम करायला ठेवायची आणि पटकन त्यात तीळ टाकायचे आणि आपण भाजून घ्यायचे. अगदी मंद आचेवर भाजायचे, कुठेही गॅस मोठी करायची नाहीये. आणि अशा पद्धतीने आपण जेव्हा भाजतो तेव्हा भाजल्यानंतर एखाद वेळी आवाजही येतो किंवा रंग थोडासा अगदी बदली होऊ लागतो आणि सुवासही येतो तिळाचा. आपण बघा आता भाजताना अगदी 1-2 सेकंड जास्त लागत नाही त्याला वेळ, अगदी 1-2 सेकंड किंवा मिनिट त्याच्यानंतर तीळ भाजले जातात. रंग बदली झाला म्हणजे तीळ आपण काढून थंड करायचे. नंतर आपण इथे घेतले त्याच कढईमध्ये गूळ घ्यायचे 1 वाटी, वजनी म्हणाल तर 100 ग्राम, आणि तीळ सुद्धा मी घेतले 100 ग्रामच. त्याच्यामध्ये घालायचे 1 चमचा फक्त पाणी, अगदी मोठा नाही, अगदी लहान जो आपण पोह्याचा खाता चमचा त्या पद्धतीने. नंतर आपण ही कढई अगदी जेव्हा गरम असल्यामुळे आपले गूळ चांगला वितळू लागतो. जसजसा गूळ वितळू लागला, 1-2 मिनिटं झाली की आपण एकदा कुठल्याही वाटीमध्ये किंवा अशा पद्धतीचे प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यात ते मिश्रण घालायचं. 1 सेकंड थांबायचे, गरम असतं म्हणून. नंतर बघायचं, पण हा बघा आता काढतानाच कळतो की तो चिवट आहे, म्हणजे अजूनही तो झालेला नाहीये. आता हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे की बऱ्याच जणांना हे कळत नसतं. पुन्हा आपण 1-2 मिनिटं थांबायचंय आणि नंतर जेव्हा जसजसा तो अगदी पाक होऊ लागतो तसा तो फेसाळ होऊ लागतो. जस फेसाळ होऊ लागला की पटकन त्याला काढायचं आणि रंगही बदली होतो. पुन्हा त्याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये घातलंय आणि अशा पद्धतीने आपण आता बघा व्यवस्थित गोळा आपला हा होतोय. जर गोळा झाल्यानंतर कळत नसेल तर काय करायचं, तोच गोळा पाण्यामध्ये टाकायचा आणि जसा आवाज आला किंवा एखाद्या कुठल्याही ज्याच्यामध्ये पाणी नसेल त्या ताटात टाकलं तरी चालतं किंवा प्लेटमध्ये आवाज आला म्हणजे तो पाक आपला रेडी झाला. आणि आपण पटकन याच्यामध्ये गॅस बंद करून तीळ टाकायची. तीळ टाकल्यानंतर गूळ आणि तीळ सगळं मिश्रण अगदी एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं. आणि ही प्रोसेस मात्र आपल्याला तुम्हाला लगेच पटापट करायला लागेल, म्हणजे काय होईल आपलं ते जास्त आपलं थंड होणार नाही. पटकन आपण किचन प्लॅटफॉर्मवर घ्यायचं. तुम्ही जर पोळपाटावर किंवा करत असाल तर त्याला सुद्धा तूप अगोदरच लावून घ्यायचं. आणि ह्या मिश्रणामध्ये मी थोडंसं तूप टाकलंय, म्हणजे त्याला अगदी शाईन अशी येते, मस्त वाटते म्हणजे ती तीळ पापडी. आता पटकन ही काढून आपण किचन प्लॅटफॉर्मवर ठेवायची. त्यानंतर काय करायचं, इथे ना पोळपाटावर मी एखादा बटर पेपर घेतलाय. बटर पेपरला जरासं मी तूप लावलंय, नाही लावलं तरी हरकत नाही, पण थोडंसं तूप लावून घ्यायचं. आणि तूप लावल्यानंतर एखादा मिश्रण तिळाचा घ्यायचा. आता हे काय होतंय, कागद अगदी रोल होतंय, पण काही हरकत नाही, आपण अशा पद्धतीने करू शकतो. किंवा सरळ अगदी कागद घेऊन त्याला असा फोल्ड करायचं तरीही चालतं.
एखादं मिश्रण घ्यायचं, हाताला जरासं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला ते चटके बसणार नाही. बोटाने अशा पद्धतीने जरासं दाबायचं आणि ह्याच्यावरती ना मी थोडेसे पिस्ता कापून ठेवले होते ते घातले, म्हणजे सुरेख हे दिसतं. हे घातल्यानंतर दुसरा बटर पेपर त्याच्यावरती ठेवायचा आणि आपण लाटणीने त्याला लाटून घ्यायचं. जितकं तुम्हाला होईल पातळ तितकं करायचं, अगदी अगदी जास्त पातळ करायचं नाही. जेमतेम म्हणजे ते इतक्या पद्धतीने करायचं तुम्हाला मी पुढे दाखवीनच. जर हे कागद असं अशा पद्धतीने वरती येत असेल ना तर काही घाबरण्याची गरज नाही. अशा पद्धतीने याला पकडून या हाताने तुम्ही लाटणी फिरवू शकता. म्हणजे आपली ही तीळ पापडी अगदी मस्त बनते आणि गरम कढई असल्यामुळे आपण बऱ्याचशा तीळ पापडी फटाफट बनवू शकतो. आता हा कागद मी वरचा अगोदरच काढून टाकलाय आणि जर तुमचा निघत नसेल तर 1-2 सेकंद थांबायचं आणि नंतर काढायचं. खालचा कागद काढलेला नाही तसाच ठेवायचा, नंतर थंड झाल्यानंतर जरासं आपण काढून बघायचं. आता ह्याला बाजूला ठेवूया. पुन्हा एक बटर पेपर घेतलाय बघा. आता मी तर पुन्हा आता हे सगळं मिश्रण मी करून घेतलेलं आहे. आता हे शेवटचं राहिलं, तर शेवटचं जेव्हा राहतं तेव्हा काय होतं, ते कडक होऊ लागतं. म्हणून जरासं पुन्हा गॅसवर ठेवायचं, जरासं गरम करायचं हलकंसं आणि पटकन अशा पद्धतीने लावायचं. पिस्ता लावायचे, पुन्हा बटर पेपर ठेवायचा आणि नंतर त्याला लाटून घ्यायचं. आता अशा पद्धतीने केल्यानंतर आपली तीळ पापडी ना जास्त वेळ लागत नाही, झटपट होते. असंही करायचं नसेल तर तुम्ही एक मोठीशी पोळपाटावर पूर्णपणे करून तशी घेतली तरी हरकत नाही. आता ही बघा अगदी थंड असल्यामुळे ही पटकन निघाली. आता अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या तीळपापड्या काढून घ्यायचे. ठेवताना मात्र एका प्लेटवर बटर पेपर ठेवायचं, तीळपापडी ठेवायची, पुन्हा बटर पेपर ठेवायचं. अशाच पद्धतीने ठेवून तुम्ही हवा बंद डब्यात ठेवायचं, नाहीतर काय होईल, ते सगळं एक दुसऱ्याला चिटकून जाईल. आणि ही लक्षात ठेवायची ही टिप्स की तीळ पापडी मात्र करताना जास्त पातळ करायची नाही. जास्त पातळ केली तर मात्र ती अगदी तसा गोळा होऊ शकतो. म्हणून एवढं करायचं की जास्त पातळीने आणि जास्त जाड नाही, या पद्धतीने करायची. आता बघा आपली सगळी तीळपापडी मी काढली, तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवेन की किती कुडूक आणि कडकडीत अगदी मस्त झालेली आहे. अगदी आवाजावरूनच कळते की किती मस्त आपली ही तीळपापडी झालेली आहे. तर नक्की ट्राय करायची. रेसिपी आवडली तर मात्र जास्तीत जास्त लाईक करायचे. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मी वेगवेगळ्या पद्धतीचे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला देते, ते नक्की पाहायचे. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.